आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि शिवामूठ आहे तीळ. तर पांढरे तीळ आपल्याला शिवामूठ म्हणून व्हायचे आहेत आज. पांढरे तीळ तुम्हाला 21 तीळ हातात घ्यायचेत आणि कमलात्मक मंत्र जो आपल्या चॅनलवरती आहे किंवा यूट्यूबच्या दुसऱ्या पण चॅनलवरती तुम्हाला मिळेल, तर कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि ते 21 तीळ तुम्हाला शिवपिंडीवरती व्हायचेत, शिवशंकरांना, भगवान शिवशंकरांना व्हायचेत. जर मंदिरात जाऊन व्हायले तर अतिउत्तम, पण मंदिरात जायला नसेल जमत, वेळ नसेल, लहान मुलं असतील, ऑफिस असेल, तर घरात पण तुम्ही हातात 21 तीळ घ्यायचेत, पांढरे तीळ, आणि कमलात्मक मंत्र ऐकायचा. म्हणता येत नसेल तर फक्त ऐका. यूट्यूबवरती खूप आहेत, आपल्या पण चॅनलवरती आहे आणि यूट्यूबवरती अजून पण आहेत, खूप मिळतील तुम्हाला. जो तुम्हाला आवडेल तो ऐका आणि तो ऐकून मग ते व्हायचे आहेत आपल्याला 21 तीळ. आणि जेव्हा तुम्ही वाहणार आहे तेव्हा तुमची इच्छा, तुमच्या अडचणी सगळ्या शिव भगवान शंकरांना सांगा, कारण भगवान शिवशंकर हे भोळे आहेत, तर आपली प्रत्येक प्रार्थना ते ऐकतात, आपलं सगळं ऐकतात आणि आपल्याला प्रसन्न होतात. आज आपण श्रावणी सोमवार निमित्त ओम नमः शिवायचा जप करणार आहोत. ज्यांना आपल्या अडचणीतून म्हणजे व्यापातून नसेल जर वेळ मिळत तर त्याने फक्त ऐका. ऑफिसवरून यायला वेळ होत असेल तर ऐका फक्त आणि माझ्यासोबत म्हणा, म्हणजे आजची सेवा पूर्ण होईल. दूर सगळं माझ्याकडे येतं. कमळगट्ट्याचा पण उपाय आज तुम्हाला करायचा आहे. कमळगट्ट्याचा एक मणी जर अवेलेबल असेल, घरात असेल तुमच्याकडे, तर एक मणी तुम्हाला मंदिरात जाऊन व्हायचा आहे, पण आपल्या घरातल्या शिवलिंगावर नका वाहू. आपल्या मंदिरात जायचं, कमळगट्ट्याचा एक मणी व्हायचा आहे आणि ओम नमः शिवाय तुम्हाला जेवढा वेळा जमेल, म्हणजे 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. तर कमळगट्ट्याचा हा उपाय खूप प्रभावी आहे, तुम्ही मंदिरात जाऊन करून या. मला स्वतःला मंदिरात वगैरे जायला नाही मिळालं, कारण माझं ऑपरेशन झालं हाताचं, तर एक हात असा मी बेल्टमध्ये ठेवला आहे, त्याच्यामुळे मी कुठेच नाही जाऊ शकले. फक्त आपल्या घरातच फक्त अभिषेक वगैरे केला. आज ॲक्च्युली ना रुद्राभिषेक पण करायचा असतो. श्रावण महिना हा प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणजे त्या श्रावणातला पूर्ण पूर्ण श्रावण महिना आपण देवासाठी घ्यायचा असतो, म्हणजे देवासाठी त्याचा यूज करायचा असतो त्या दिवसांचा, कारण खूप प्रभावी उपाय असतात आणि खूप आपल्यासाठी ते लाभतात, लाभदायक उपाय असतात. आपण आता 108 वेळा ओम नमः शिवायचा जप करणार आहे. आपल्या चॅनलवरती मी शिवमहिम्न पण देणार आहे, आपला व्हिडिओ येणार आहे, तर तो लवकरच येईल. तोपर्यंत तुम्ही कमलात्मक मंत्र ऐकू शकता. सो आता आपण चालू करूया. ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. 108 वेळा आपला हा मंत्र झालेला आहे. तुम्हाला जसा मी जो उपाय सांगितला आहे की तुम्हालाच पांढरे तीळ आपल्याला आपल्या शिवभगवांना शिवलिंगावरती व्हायचे आहेत आणि ते पांढरे तीळ वाहताना 21 तीळ हातात घ्यायचेत आणि तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र म्हणून मग तुम्हाला तो आपल्या शिवलिंगावरती व्हायचा आहे. कमलात्मक मंत्र यूट्यूबवरती पण तुम्हाला मिळेल आणि आपल्या चॅनलवरती पण मिळेल, तर तो तुम्ही नक्की करा. आणि कमळगट्ट्याचा उपाय करताना मात्र ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. आणि मग तुम्हाला तो कमळगट्ट्याचा मणी तुम्हाला शिवलिंगावरती व्हायचा आहे. जर कमळगट्ट्याचा मणी तुम्ही घरी घेऊन येऊ नका, पण गेल्या सोमवारी जर तुम्ही बेलपत्र व्हायला विसरला असाल ना, म्हणजे नसेल झालं तुमच्याकडून व्हायला, जसं तर आज माझ्याकडे पण बेलपत्र नाही आहे की नाही अवेलेबल झालं म्हणून, तर तुम्ही जर गेल्या सोमवारी नसेल व्हायलं तर शिवमंदिरात जाऊन तुम्हाला ते बेलपत्र व्हायचं आहे आणि त्यातलं एक बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे. आपल्या तिजोरीत ठेवा, नाहीतर आपल्या पॉकेटमध्ये ठेवा, म्हणजे तुम्हाला जे पण तुमच्याकडे पर्स आहे त्याच्यात ठेवू शकता. तर कमलात्मक मंत्र काय असतो तुम्हाला सांगते, आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळेलच, पण मी तुम्हाला सांगते की कमलात्मक मंत्र कसा असतो. तो तुम्हाला किती वेळा म्हणायचा, 16 वेळा म्हणाला तर उत्तम, तुम्हाला म्हणायचा तर एवढा म्हणू शकता, 16 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा असं म्हणायचं आपल्याला कमलात्मक मंत्र. ओम ह्रीम ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. असा हा कमलात्मक मंत्र आहे जो आपल्याला म्हणजे हे 21 तीळ हातात घेऊन बोलायचा आहे. आणि मग तुम्हाला जेवढा वेळा म्हणायचं तेवढ्या वेळा म्हणून तुम्ही अगदी तुम्हाला नसेल 16 वेळा म्हणायला वेळ तर एकदा म्हणा आणि मग तो तुम्हाला तीळ आपल्या शिवलिंगावरती व्हायचे आहेत. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. असा आपल्याला हा मंत्र म्हणायचा. हा आहे कमलात्मक मंत्र. आज तुम्ही शिवशंकर सोबत पार्वतीची पण जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा शिवशंकर अजून खुश होतात आणि लवकर प्रसन्न होतात, म्हणून आपल्याला लक्ष्मी मातेचा हा मंत्र आज म्हणायचा आहे. 21 तीळ हातात घेऊन, पांढरे तीळ व्हायचे आज. आजची शिवामूठ जशी तीळ आहे पण आपल्याला काळ्या तिळांचा वापर नाही करायचा. आता उद्या पण आपल्याला पुत्रदा एकादशी आहे, तर उद्याचे पण उपाय घेऊन मी येईल. उद्या संध्याकाळी पुन्हा एकदा आपण लाईव्हमध्ये येऊया. उद्या 7 वाजता बरोबर आपल्या दिवे लागण्याच्या वेळेस आपण पुन्हा एकदा लाईव्हमध्ये जॉईन होणार आहोत. आता आज ज्यांनी ज्यांनी लाईव्ह आपलं जॉईन केलं, छोटासा लाईव्ह घेते मी, म्हणजे मग संध्याकाळची वेळ असते, लेडीजना कुकिंगचं काम असतं आणि सगळ्यांचं ऑफिस सुटण्याची वगैरे वेळ असते, म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. 10 ते 12-15 मिनिटाचा जास्तीत जास्त आपला लाईव्ह असतो. आपलं शिव महिमा म्हणजे जे महिमा असतो ना शिवांचा, शिवमहिमा, ते आपल्या चॅनलवरती मी घेऊन येणार आहे, लवकरच घेऊन येईल. मराठीमधलं आहे, जे संस्कृतमधलं थोडं हार्ड असतं, संस्कृतमधलं नंतर घेणार आहे. पण चॅनलला भेट देत राहा, भक्तिपूर्ण व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, जे मी स्वतःच्या आवाजातच बोललेलं आहे, विना म्युझिक. कारण म्युझिकचं तर जनरली आपण बघतोच. आपण जेव्हा सर्वसाधारणपणे आपण देवाची पूजा करणार असतो तेव्हा छोट्या वेळात म्हणजे कमी वेळात आपल्याला जेव्हा पूजा करायची असते, विदाऊट म्युझिक पण तो आपण बोलू शकतो, आपण मंत्र कुठला पण असेल तर. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला जॉईन करत राहा रोज संध्याकाळी 7 वाजता. थोडासा कधीतरी मेडिकल इश्यूज झाला तर फक्त माझा लाईव्ह नसतो, नाहीतर मोस्टली मी घेते. सगळ्यांना धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. आपण आपला लाईव्ह इकडे संपवतोय. चॅनलला नक्की भेट द्या. उद्या पुन्हा भेटू. Thank you, bye bye.